माझ्याकडं राजीनामे दिले सगळ्यांनी. म्हणजे.
विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आज अजित पवारांनी बारामतीमध्ये बूथ कार्यकर्त्यांचा मेळावा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती लोकसभेमध्ये सुप्रिया सुळे यांना जे अठ्ठेचाळीस हजाराचं लीड पडलं होतं त्याच्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांकडून देखील गडबड झाली होती असं समोर आलं. त्यानंतर अजित पवारांनी आज भर स्टेजवरून सर्व राजकीय पदाधिकाऱ्यांचे जे तालुक्याचे पदाधिकारी आहेत यांचे राजीनामे घेतलेले आहेत किंवा मागितलेले आहेत आणि न बारामतीमध्ये असं कधी याच्या अगोदर झालेलं नव्हतं, पण सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत जे कुठल्याही पदावरती नाहीत, अशा नेमक्या कार्यकर्त्यांच्या काय भूमिका आहेत हे पण बघितलं पाहिजे. दादांनी आज एकदम ठोस निर्णय घेतलेला आहे, काय वाटतं या निर्णयाबद्दल तुम्हाला?
नाही, योग्यच निर्णय घेतलाय, कारण दादांच्या लक्षात आलं की जे खरे प्रामाणिकपणे जे काम करणारे आहेत त्यांना नक्कीच ब- हे योगदान दिलं पाहिजे. आता ह्याच्या अगोदर जे दादांच्या लक्षात आलं की फक्त स्टेजवर यायचं आणि त्या ठिकाणी फक्त दादांना नमस्कार करायचा आणि चमत्कार करायचा, हे दादांच्या लक्षात आलं. आणि दादांनी आता ब- ब- एवढं जिरायत भागासाठी तर एवढा मोठा निर्णय घेतला की मला बाबा जिरायत भाग, दादांनी लोकसभेच्या वेळेस बी सांगितलं की मला बाबा जिरायत भागाचा मला हे ब- पुसून टाकायचं आहे.
नाही, ठीक आहे. काका, काय सांगता तुम्ही, आता अजित पवारांनी किंवा याच्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असं पाहायला मिळालं नव्हतं, एकाच वेळेस सगळ्या कार्यकर्त्यांचे शहरच्या आणि ग्रामीण ग्रामीणच्या पदाधिकाऱ्यांचे राजीनामे मागितलेले आहे, कशामुळे ही दादांवरती वेळ आली?
ही वेळ म्हणजे काय आहे, त्या खाल्ल्या वर्गाने मतदान चांगलं व्यवस्थित केलं नाही, गैरविश्वास दाखवला, त्याच्यामुळं हे.
बर बर आता नव्याने जे काही समजा नियुक्त होतील किंवा अजित पवार आठ दिवसात याच्यामध्ये निर्णय घेणार आहेत पंधरा ऑगस्ट पर्यंत, काय वाटतं तुम्हाला, कशा कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे?
कसं कसं आहे साहेब माहिती आहे का, ज्यावेळेस आपण कधी पण बघा उन्हाळ्यात आपण छटणी करतो झाडाची आणि पावसाळ्यात त्याला पालवी फुटते, नवी पालवी फुटते.
बर
तसं दादांचं धोरण असेल की आता जुनी जुनी बी खूप चांगलीच, खोड चांगलंच आहे, त्याला नवीन पालवी फुटायची, म्हणून आता ही नवीन पालवी फुटावी, नवीन चांगलं काम व्हावं, अजून ह्याच्यापेक्षा जास्त काम चांगलं व्हावं, म्हणून दादांनी हा निर्णय घेतलाय.
बर दादांनी हा घेतलेला निर्णय योग्य आहे का?
दादांनी हा जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णय.
नक्कीच त्याचं स्वागत आहे, कारण नवीन जनरेशनला यातून काम करता येईल, नवीन जनरेशनच्या नवीन संकल्पना, नवीन आयडिया, त्याच्यामुळे नक्कीच पक्षाच्या ध्येय धोरणात किंवा नवीन संकल्पना मांडण्यासाठी उपयुक्त ठरेल नवीन धोरण.
नवीन नियुक्त्या होतील, नवीन पदाधिकाऱ्यांना संधी मिळेल, याचा फायदा होईल का?
फायदा म्हणजे सर्व म्हणजे जुन्यांना देखील विश्वासात घेऊन आणि नव्यांना असा जर त्या ठिकाणी थोडासा मेळ घालून दादांनी जी काय कामं केली तालुक्यासाठी, इतर कुठलाही आमदार या ठिकाणी दादांच्या सारखं काम करू शकत नाही. वास्तविक पाहता मी मी सांगू शकतो छातीठोकपणे की आमच्या पळशी गावांनी दादांच्या कामावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी दादांना लीड दिलेले. तर तशा पद्धतीने प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांनी जर त्या ठिकाणी दादांना दादांची कामं त्या सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये रुजवली आणि आता अनेक योजना दादांनी सांगितल्या, महिलांच्या असतील, इतर सर्वसामान्यांच्या असतील, त्या सर्व जर त्या योजना सर्वसामान्य लोकांच्या मनावर ठसवल्या तर निश्चित त्या ठिकाणी दादांचा विक्रमी मताने विजय होऊ शकतो.
बरोबर आहे. तर हे सर्वसामान्य कार्यकर्ते होते जे कोणत्याही पदावरती, जे तालुका लेवलची जी काही पद असतात किंवा जिल्हा लेवलची, याच्यावरती कार्यरत नाहीत, असे हे सगळे पदाधिकारी किंवा अजित पवारांचे चाहते आहेत. त्यांनाही विश्वास वाटतो की जर अशा पद्धतीनं खांदेपालट झाली तर विधानसभेला अजित पवारांना पुन्हा एकदा एवढी टक्कर देण्याची गरज पडणार नाही. परंतु अजित पवारांनी जी केलेली खांदेपाल पालट आहे यांच्याबाबत मात्र सर्वसामान्य कार्यकर्त्यांकडून समर्थन जारी केलं जात आहे किंवा समर्थन व्यक्त केलं जात आहे.